गेल्या 24 तासात पंचगंगा नदी पाणी पातळीमध्ये वाढ झालेली आहे. पंचगंगेची पाणी पातळी 12 फुटांनी वाढलेली आहे. पंचगंगेची पाणी पातळी सध्या 25 फूट 11 इंचांवर आलेली आहे. धरणातून होत असलेल्या विसर्गामुळे पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचं सांगण्यात येत आहे. कोल्हापुरातील धरणं आता 50% भरलेली आहेत. रात्रीपासून Kolhapur शहराबरोबरच ग्रामीण भागात पावसानं उघडीप दिली असली तरी गेल्या 24 तासात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीमध्ये तब्बल 12 फुटांची वाढ झाली आहे. त्यामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी 25 फूट 11 इंचांवर पोहोचली आहे. तर कोल्हापुरातील शिवाजी पुलावरून आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्यामध्ये पावसानं उघडीप दिली आहे, तरी देखील आपण पाहतो की नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली आहे. पंचगंगा नदीचा आपण जर विचार केला तर गेल्या 24 तासात 12 फुटांनी पाणी पातळी वाढलेली आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे धरणातून होत असलेला विसर्ग. एकूणच आपण पाहतो की राधानगरी धरणातून जो विसर्ग आहे तो जवळपास 2500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे, तर कुंभी धरणातून 300 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. एकूणच आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्यातली धरणं 50%हून अधिक जे आहे मागच्या तुलनेनं ती भरलेली आहेत. दुप्पट पाणीसाठा यावेळेला आपल्याला या धरणांमध्ये दिसून येतोय आणि त्याचंच नियोजन करण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आपण पाहतोय की धरणातून पाण्याचा विसर्ग पाटबंधारे विभागाने सुरू केलेला आहे. त्याचा परिणाम म्हणून आपण बघू शकतो पंचगंगा अक्षरशः दुथडी भरून वाहते, त्याची ही दृश्य आपण बघू शकतो. आणि त्याचबरोबर नदी परिसरात असणारी मंदिरं पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. एकूणच आपण पाहतोय की पावसाची उघडझाप सुरू आहे आणि त्याचबरोबर आपण पाहतो की घाटमाथ्यावर बऱ्यापैकी पाऊस पडतोय, त्यामुळे नद्यांच्या पाणीपातळीत आधीच वाढ झालेली होती. पण आता आपण पाहतोय की धरणांची लेवल मेंटेन करण्याच्या दृष्टीनं पाटबंधारे विभागानं धरणातलं पाणी सोडण्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच आपण पाहतो की जिल्ह्यातल्या बहुतांश नद्या ह्या सध्या दुथडी भरून वाहत आहेत. कॅमेरा मृत्यूंचा प्रताप नाईक, Zee 24 Taas, Kolhapur.